शंकरपाळ्या करायला घेतली आता. ही साखर आहे ना बारीक करणार आहे. अजून पोरं आलीच नाहीत, काय नाही काय, लय उशीर झाला आज. आता ह्याच्यात साखर बारीक करते. दहा वाजता शाळा सुट्टी आणि इथं यायला ह्यांना अकरा वाजले ती. हे अजून आले नाही. येत असेल म्हणजे ती हळूहळू चालत असतील. लयच उशीर झाला, वाट बघत होती मी. हा तर जमतोच. बापरे, ही आली आत्ताशी सगळ्यात मागं. आज ग्रीन डे होता कृतिकाचा. आज आहे ना आपल्याला कृतिका शंकरपाळ्या करायच्या त्या. जरा मोबाईल धरू लागला.
पॅन्ट जुनी पॅन्ट
हम्म,
आहे ती थोडीशी खाली घ्यायची ना. नवीन आणते ना कुठं ती कमी नाही केली, कमी केली ना.
हम्म. ऐक. हम्म? नाही मारली शेत, नाही मारली.
हा म्हणजे बरं असून दे, हीच घाल.
किती मोठे घेतले माहिती आहे?
हो कमी करायची की, थांबा की, करणार आहे कमी.
बरं असून दे, हीच घालून दे, पावसाळ्यात हीच घालून दे.
हम्म तेच म्हणून तर मी म्हण म्हणलं की असू दे.
मग ते जरा मोठा होईल ती होईल.
हम्म आता पावसाळा आहे ना, खराबच होणार ना पॅन्ट.
हीच घाल पावसाळ्यात
बरमुडा.
बरं घाल.
बघ ना असेल कुठं तू ठेवतोस कुठं पण.
तुझं अडकं कुठं ना तिथं अडकवत जा.
तर मी बघा शंकरपाळ्याचं घेतलंय मळायला. एक किलो मैदा या. एक किलो मैद्यासाठी मी एक वाटी, म्हणजे आता ती वाटी कृतिका वाटी घेऊन ये. तर का ही वाटी मी आधी पाच वाट्या मैदा घेतला एक किलो प्रमाणे, म्हणजे त्या पुड्यातलंच हे करून माप घेऊन पाच वाट्या भरल्या माझा एक किलोचा मैदा. त्याच्यामध्ये मी पिठी साखर म्हणजे साखर बारीक केली मिक्सरवर, तर अशी दाबून वाटी आणि थोडंसं वरती साखर टाकलेली आहे, घेतली म्हणजे. तर मी काय केलं माहिती आहे का, तर ही वाटी पिठी साखर आणि थोडीशी वरती पिठी साखर घेतली आणि एवढीच वाटी दूध घेतलं आणि ह्याच्यापेक्षा जरा कमी तूप घेतलं, असं थोडंसं खाली, म्हणजे ही भरून वाटी घेतली नाही, कमी वाटी घेतलेली तूप. आणि हे एकत्र केले आणि आता मी मैदा घेऊन त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मीठ टाकून हे हे जे मिश्रण आहे ना, हे तूप आणि ते साखरेचं ते ओतले आणि थोडं थोडं करून मी मळणार आहे. मी सांगते की कृतिका बंद कर. तर आता हे ना थोडं थोडं हे मिश्रण केलेलं आहे, ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून ओतून घ्यायचं आहे. आपल्याला जरा घट्टच मळायचं आहे हे.
अजून माझं हे पीठ राहिलेलं आहे, कारण थोडं थोडंच घेऊन मळायचं आहे ते. हे मळून झाले बघा हे पीठ एवढं. आणि मी आता लाटायला पण घेतलंय. चिरा तर पडत्यातीच बघा, तुम्हाला तर माहिती आहे. तर कडा कापून घ्यायच्या. तर मी अशी कडा कापून घेणार आहे छोट्या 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 अशा. अयो पडलं बघ, म्हणजे जरा चांगल्या येतील अशा प्लेनमध्ये, चिरा दिसणारच नाही अजिबात. आता बघा कसं दिसते चांगलं. आता असंच लाट लाटते म्हणते, अजून जरा सरळ करते. चाकूनच कापणार आहे मी. माझ्याकडे ती ही होतं की, अरे दाढी मोठा जाडच करायच्यात. एवढ्या लेअर बघा आले, एवढ्या लेअरच्या. थोडेसे मी तळून बघणार आहे, थोडंसं बनवून. कृतिकाला आवडतात म्हणून कराय करते मी, नाही तर मी नाही करत आज. दिवाळीशिवाय मी कधीच करत नाही. आता हिला आवडतंय काय, एक तर एवढ्या लांब आम्ही राहायला आले, खायला पण नसतंय काय दुपारचं असं, म्हणून म्हणलं जाऊ द्यात, करते पोरांच्यासाठी. तर बघा तेल तापलंय आता, हळूहळू टाकते. मला बी तेलाची लई भीती वाटते बाय. त्याला सारखं हलवायला लागतं, नाही तर मग करपते एका बाजूने ज्या. आणि लई करपवायच्या पण नाहीत. ही ज ही बघा एक बा केली ती जरा करपली या, लई करपवायच्या नसतात. मोनालीच्या कशा होत्या?
पांढऱ्या.
हे पाणी
तर ती काय?
असं काय ते हलवायला लागतंय ना.
नाही.
त्यात झरा आहे ना नाही. तर एवढ्या बघा शंकरपाळ्या झाल्यात माझ्या, तुम्हाला दिसतील अशा. अजून तरी दोन दोनदा लाटावं लागल तेव्हा संपल मग. आणि ह्यांना ही खिचडी परतली या, आता जेवाय घ्यायचे आणि राहिलेलं मग नंतर लाटते, कारण जेवायचं अजून. एवढं झालं. मी तुम्हाला दाखवत किती राहिले. मग एवढं राहिले म्हणजे दोन गोळ होतील, म्हणजे असं इकडं एक दोन दोन ते तीन होतील, पण दोनच करणार आहे ह्याच्यामध्ये, कारण जेवायला घेते ना मग. खिचडी परतली, जेवायला घ्यायचं, नंतर लाटते आता.
नाही, चिमटा पडला.
हां बोल. खाली तीन झाले चिमटेत पडून, माहिती आहे तिथंच म्हणजे खालीच असणार आणि कुठं असेल मग.
तिथंच आहे.
माझ्याकडून पण दोन पडले ती. हवा सुटली बघा अशी, पाऊस जाण
आणू का? कसं आणायचं पण?
कसं म्हणजे खाली जायचं आणि तिकडून असं जा कुठून त्या ते खेळतात ना लहान मुलं बघ गार्डनमध्ये,
कुठनं जायचं? हा,
त्या तिथून जायचं आणि इकडे यायचं ह्या रोडनं असं इकडं.
तिथनंच असं इकडं सरळ,
हो असं सरळ जा आणि तिथून मग असं ये, असं आणि परत असं.
असं सरळ जाऊन इकडं जाऊ का इकडं जाऊ?
हां हां हां,
इकडं ना.
सरळ जाऊन असं वळ ना असं.
हा.
हां, आणि इथं ये दिसेल तुला आपलं कपडे वाळत घातलेले दिसतेलीच की.
काय?
चला झालं का? घेऊ का हो जेवायला घेऊ का?
घे ना माझे.